युद्धस्तरावर ज्याला काम म्हणता येईल ते हे काम चालू आहे मित्रांनो. इकडे ट्रॅक्टरनं रोटेटर करणे आणि लगेच लॅटरल पाथरी मागे अथरणे. <clears throat> बेडचं काम आता आपण थोडंसं पारंपरिक पद्धतीने या शेतामध्ये करणार आहोत. तुम्ही बघू शकता हे खूप सारे इकडे नदीच्या काठीसुद्धा मजूर आहेत आणि हे सुद्धा दोन कार्यकर्ते त्या ठिकाणी अजून दोन मुलं यायचे राहिलेत. त्यानंतर आज युद्धस्तरावर आपण काम संपवणार आहोत. बैलाने युद्धस्तरावरती बेड पाडणे चालू आहे. बेडचं काम आज ट्रॅक्टर उपलब्ध न झाल्यामुळे बैलाने हा दुसऱ्या प्लॉटचं बेड मेकिंग चालू आहे. या प्रकारे बेड येऊ राहिले जे की समाधानकारक आहे. आपण आज बैलांवरतीच बेड काढत आहोत आणि बैलावरतीच बेडचं सपाटीकरण चालू आहे. आणि तिकडे आपल्या गोट्यातून गांडूळ खताचा भरणा सुद्धा आपले कार्यकर्ते करत आहेत. तर बघू शकता या प्रकारे बैलांवरती बेड आलेले आहेत, एकदम बढिया, जे अपेक्षित बेड आहेत आणि जे सपाट पाहिजेत ते पाहिजेत. या प्रकारे इकडे आज ट्रॅक्टर उपलब्ध नसल्यामुळे आपण बैलांवरती बेड काढण्याचा युद्धस्तरावरती काम करतोय. काल कपाशी उपटणे, तिला फुकणे किंवा ते जे टाकून देणे आणि लगेच मोठ्या युद्धस्तरावरती काल रात्रीला आपण रोटेटरच्या दोन पाळ्या दिल्या, एक सकाळी वखरपाळी देऊन आज लगेच बेड काढणे आणि सपाट करण्याचं काम चालू आहे. आणि इकडे हे आपला गांडूळ खताचा भरणा भरणं चालू आहे. आज आपण गांडूळ खत आणि रासायनिक खत दोन्ही भरून याचे दोघे पाहू शकता तुम्ही. आपलं गांडूळ खत या प्रकारे मोठ्या प्रमाणात भुसभुशीत असं गांडूळ खत आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हे गांडूळ खत आपण भरून बेडवरती आता अंथरण्याचं काम लगेच करायला सुरुवात करू. मायबाप सरकार, आम्ही युद्धस्तरावरती काम करतोय, तुम्ही सुद्धा युद्धस्तरावर ध्येय धोरणे आखून आम्हाला तात्काळ संत चोखामेळा सागराचे पाणी द्या आणि आमच्या परिसरातील धरणे हे तुडुंब भरा. या प्रकारे गांडूळ खताचा भरणा आपण बेडवरती करतोय. गांडूळ खत मोठ्या प्रमाणात टाकण्यात येत आहे आणि इकडे युद्धस्तरावरती आज सकाळी आपण लॅटरल उतरले आणि बेड काढणे आणि बेड सपाटी करण्याचं काम सुरू आहे. बैलांवरती सुद्धा अगदी परफेक्ट बेड येतात, तुम्ही बघू शकता.
पोतड्या झाल्या आणि इकडे थांबा जशी तुम्ही व्हिडिओ.
आता गांडूळ खत याच्यावरती भरून झाले आणि आता रासायनिक खताचा भरणा चालू आहे. तर याच्यावरती बेडचा आपण बुजवटा करतोय खतांचा आणि मल्चिंग दाबण्यासाठी याला परत माती काढतोय. परंतु पहिल्यांदा मी बैलांवरती बेड काढतोय ते अगदी परफेक्ट बेड तुम्ही आता पाहू शकता. हे बेड आपण बैलावरती काढतोय आणि रासायनिक खताचा जो बुजवटा चालू आहे तो बुजवटासुद्धा करणं चालू आहे आणि बेडसुद्धा अगदी परफेक्ट निघत आहेत.
मल्चिंग दाबण्यासाठी जी माती पाहिजे ती मातीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आता उद्यासुद्धा युद्धस्तरावर आपण मल्चिंग दाबून घेऊ आणि मला असं वाटतं की परवा दिवशी आपण सर्व काही व्यवस्थित असलं तर परवाच्याला आपली खरबूजची दुसऱ्या टप्प्याची लागवडसुद्धा होऊन जाईल. मी वारंवार सरकारला विनंती करतोय की आम्ही युद्धस्तरावरती काम करण्यास तयार आहे, कष्ट करण्यास तयार आहे, परफेक्ट नियोजन करून चांगल्यापैकी पिकं आणण्यास तयार आहे. फक्त तुम्ही आमच्या पंचकृषीत हमी पाणी द्या. संत चोखामेळा सागराचं हमी पाणी आम्हाला भेटतंय, भेटू शकतंय, ते देण्यास तयार आहे. फक्त तुम्ही आदेश तसे पारित करा. युद्ध पातळीवर काय ध्येय धोरण आखायचे ते निर्णय घ्या आणि आम्हालासुद्धा हमी पाणी द्या.